पिंपरी चिंचवड शहरातील वैष्णवी हगवणे हुंडाबळीमुळे मृत्यू झाल्याने मराठा समाजात मोठी संतापाची लाट निर्माण झाली आहे. मराठा समाजातील लग्नात हुंडाबंदी करण्यासाठी मराठा समाज एकवटला आहे. पिंपरी चिंचवड शहरात सकल मराठा समाजाची एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत हुंडाबंदीसाठी प्रत्येक शहरात एक समिती नेमून मराठा समाजाच्या लग्नासाठी एक आदर्श आचारसंहिता तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच लग्नातील अव्वाच्या सव्वा खर्च टाळणे, हुंडा न देणे, हुंडा घेणाऱ्यांवर बहिष्कार टाकणे आणि सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करणे अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले.
वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा समाजाला एक या विषयाबाबत जनजागृतीची आवश्यकता पडली आणि त्यानिमित्तानं पिंपरी चिंचवडमध्ये सर्व मराठा समाज, सर्व मान्यवर पुढारी आज इथे उपस्थित झाले आणि सर्वानुमते ठरलं की जसा वैष्णवी हगवणेचा हुंडाबळीमुळे मृत्यू झाला किंवा छळवणूक केल्यामुळे मृत्यू झाला तर यासाठी आपण प्रबोधन करण्याची गरज आहे. आपल्या समाजातनं इथून पुढे या घटना घडू नयेत यासाठी आपण सूचना आणि काही अंमलबजावणी याच्यामध्ये केली गेली पाहिजे असं या मीटिंगमध्ये ठरलं. तर त्याच्यामध्ये एकतर हुंडा देणं याच्यावरती तर पहिला आमचा फुलस्टॉप आहे की हुंडा देणाऱ्या व्यक्तीशी आम्ही सोयरीकच करणार नाही आणि ज्या घरामध्ये सुनांना छळ केला जातो अशा कुटुंबामध्ये मुलगीही देणार नाही. अशा पद्धतीने एक मेसेज केला तर खरं तर इतर समाजातल्या ज्या काही मुली आहेत ज्या सुना म्हणून गेलेल्या आहेत तर त्यांचा त्रास होतोय, त्यांना जो त्रास होतोय तो कुठेतरी कमी होईल. आणि या माध्यमातून अजून एक गोष्ट यात नमूद करण्यात आली मीटिंगमध्ये की लग्न करताना दोन्ही कुटुंबांनी समान खर्च केले पाहिजे, आटोपशीर लग्न केलं पाहिजे. आपलेच आप्तेष्ट घेऊन शंभर ते दोनशे लोकांमध्ये तुम्ही लग्न सोहळा पार पाडा आणि त्या त्या ज्या लग्नासाठी जो खर्च होतो, आपण जो ठरवलेला असतो की बाबा आम्हाला पाच लाख खर्च करायचा आहे, दहा लाख खर्च करायचा आहे, पंचवीस लाख खर्च करायचा आहे, तर या रकमेची त्या मुलीसाठी एक एफडी करून त्याची तरतूद तिच्या पुढील भवितव्यासाठी करून ठेवली पाहिजे, जेणेकरून भविष्यात जर तिला आर्थिक काही अडचणी निर्माण झाली तर त्यासाठी ती एफडी पैशा स्वरूपीची ती मदत तिला यातून मिळेल आणि खऱ्या अर्थानं समाज यातून पुढे जाईल. कारण आता काय होतंय की मोठ्या पुढाऱ्यांचं आणि मोठ्या लोकांचं अनुकरण मराठा समाजामध्ये जास्त केलं जात आहे. अरे ह्यांनी एक कोटी रुपये खर्च केला ना, आपण पन्नास लाख तरी खर्च केला पाहिजे. आणि या ईर्ष्येमध्ये जमिनी गहाण टाकल्या जातात, जमिनी विकल्या जातात आणि वधू पिता हा कायम कर्जबाजारीच राहतो, मरेपर्यंत तो ते कर्जच फेडत राहतो. तर याला कुठेतरी एक प्रकारचं हे देण्यासाठी म्हणजे काय म्हणतात थांबवण्यासाठी याकरता खरं तर आजची ही मीटिंग झाली. भाऊसाहेब भोईर यांनी यासाठी पुढाकार घेतला आणि पिंपरी चिंचवड मधले सर्व मान्यवर आज इथे उपस्थित होते. प्रत्येकाने अतिशय अचूक आणि योग्य सूचना केल्या. सामुदायिक विवाह इथून पुढे पार पडतील असा सुद्धा ठराव याच्यामध्ये झाला की जेणेकरून जे कुटुंब गरीब आहेत त्यांना एक प्रकारे या सामुदायिक विवाहातून एक आधार मिळेल आणि लग्न सुद्धा व्यवस्थित होतील.
या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाने निर्धार केलेला आहे की प्रत्येक महत्त्वाच्या शहरांमध्ये, प्रत्येक महत्त्वाच्या गावांमध्ये जाऊन मराठा समाजाला आता एक आचारसंहिता देणार आहोत आणि ज्या पद्धतीने लग्न सोहळे पार पाडतात त्याच्यामध्ये ही आचारसंहिता लागू करण्यात येणार आहे. मोठ्या लग्नांमध्ये बहिष्कार टाकला जाणार आहे. ज्या कुटुंबामध्ये म- स्त्रीचा, महिलेचा अ, छळ केला जातो त्यांच्यावर बहिष्कार टाकला जाणार आहे. अशा पद्धतीची आचारसंहिता ते केलेली आहे आणि त्याच्या प्रत्येक गावोगावी, प्रत्येक शहरांमध्ये आम्ही बैठका घेऊन त्या त्या ठिकाणी त्या त्या कमिट्या म्हणून प्रत्येक महिन्याला त्याचा रिव्ह्यू घेतला जाईल. प्रत्येक महिन्यामध्ये त्याची दखल घेतली जाईल आणि सामुदायिक सोहळा असेल, विवाह सोहळा असेल किंवा समाजामध्ये चांगल्या रू- परंपरा, नवीन परंपरा, ज्या जुन्या रूढी आहेत त्या बंद करून चांगल्या रू- परंपरा नवीन सुरू करण्याचा निर्धार या मराठा क्रांती मोर्चाने घेतलाय आणि त्या पद्धतीने आज आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये आलेलो आहोत. पुणे शहरात बैठक झालेली आहे. आता अनेक ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची जनजागृती केली जाईल मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून. मी सचिन आडेकर, मराठा क्रांती मोर्चाचा पुणे शहर समन्वयक.